राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांनी आज वारणानगर येथे श्री वारणा महिला सहकारी गटाच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाला हजेरी लावली. नव्यानं मान्यता प्राप्त झालेल्या वारणा विद्यापीठाचे उद्घाटनही राष्ट्रपती यांच्या हस्ते पार पडले. वारणा समूहाचे प्रमुख आमदार विनय कोरे यांनी राष्ट्रपतींचे स्वागत करून वारणा सहकार आणि शिक्षण समूहाचा आढावा घेतला. देशाच्या राष्ट्रपती पहिल्यांदाच वारणा समूहाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत असल्याचा सार्थ अभिमान असल्याचं आमदार कोरे यांनी यावेळी सांगितले. राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांनी उपस्थित महिलांना व्यक्तिगत जीवनामध्ये काही आदर्श आचरणात आणण्याचं सांगितलं. देशाच्या विकासामध्ये आपण सदैव तत्पर राहिलं पाहिजे असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने आदींसह वारणा समूहातील मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.